विनाअनुदानित शिक्षक काळ्या फिती लावून अध्यापनासह सर्व शालेय कामकाज करणार, न्याय मिळत नसेल तर तीव्र आंदोलन सुरू राहणार असल्याचा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांचा इशारा. महाराष्ट्र राज्यातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार टप्पावाढ अनुदान देण्याचं आश्वासन काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिलं होतं. परंतु या अधिवेशनात वाढीव टप्पा न देता केवळ पुन्हा एकदा आश्वासन देऊन या शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम शासनानं केलं. टप्पावाढीचे आश्वासन शासनाने न पाळल्यामुळे राज्यातील विना अनुदानित शाळेत काम करणाऱ्या शिक्षकात संतापाची लाट उसळली असून संतप्त झालेल्या या सर्व शिक्षकांनी आजपासून तीव्र आंदोलन करण्याचे जाहीर केले. याचाच भाग म्हणून आजपासून राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम करण्याचे आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात सर्व शिक्षक सहभागी झाले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यात काळ्या फिती लावून अध्यापनासह सर्व शालेय कामकाज करावे असे आवाहन कायम विना अनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे आणि सर्व पदाधिकारी यांनी केलं. तर न्याय मिळत नसेल तर तीव्र आंदोलन सुरूच करण्याचा इशारा मुंबई येथून देण्यात आला. गेली पंधरा वर्षापासून राज्यामध्ये विना अनुदानित तत्वावर साठ हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी काम करीत आहेत. या सर्व शिक्षकांनी अनुदानासाठी आतापर्यंत वेळोवेळी शेकडो आंदोलने केली. आंदोलनानंतर या शाळेतील शिक्षकांना दोन हजार सोळा साली वीस टक्के अनुदान मिळाले. त्यानंतर तीन चार वर्षानंतर चाळीस ते साठ टक्के अनुदान दोन टप्प्यात प्राप्त झालं. दरम्यान ऐंशी टक्के अनुदान टप्पावाढीसाठी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये मुंबई येथील आझाद मैदानावर मोठे आंदोलन हो केलं होतं. यावेळी राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून टप्पावाढ देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु शासनाचे या आश्वासनाची पूर्तता केली नाही. त्यामुळे ऐंशी टक्के टप्पावाढ अनुदान मिळाले नाही. दरम्यान देशात लोकसभा निवडणूक घोषित झाल्या. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने पुढील अनुदान टप्पावाढीची प्रक्रिया थांबली. चार जून रोजी लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपुष्टात येताच पुढील टप्पा वाढ केली जाईल असे शासनाकडून आश्वासन दिले. दरम्यान पावसाळी अधिवेशनात निधीसह पुढील टप्पा वाढ होईल असं शासनाकडून विना अनुदानित शाळा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना वारंवार सांगितले.
दरम्यान पावसाळी अधिवेशन सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला भर पावसामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं. यावेळी शासनाने निश्चित आम्ही या अधिवेशनात टप्पावाढ करणार आहोत, त्यामुळे हे आंदोलन तातडीने मागे घ्यावे असे आवाहन आंदोलनकर्त्या विना अनुदानित शाळा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना केले. शासनाने दिलेल्या आश्वासनानंतर पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन स्थगित केलं. त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांचे शासनाच्या भूमिकेकडे लक्ष लागलं होतं. दरम्यान शासनाने काल परवा विना अनुदानित शाळेतील शिक्षकांना टप्पा वाढ न देता पुन्हा एकदा तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. शासनाने दिलेला शब्द न पाळल्यामुळे राज्यातील या सर्व शिक्षकांच्या मध्ये संतापाची लाट उसळली. या सर्वांनी आजपासून राज्यात विविध प्रकारचे आंदोलन करण्याचं जाहीर केलं आहे आणि हे काळ्या फिती लावून आंदोलन सुरू ठेवलं आहे.
नमस्कार. सर्व राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना जाहीर विनंती की आज अकरा जुलैपासून सर्व राज्यात सर्व शाळांच्यामध्ये काळ्या फिती लावून काम करायचं आहे. कारण गेल्या दोन दिवसापूर्वी माननीय शिक्षण मंत्री वाढी संदर्भात जी घोषणा केली ती पूर्णपणे चुकीची असून राज्यातील सर्व शिक्षकांची फसवणूक आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी शब्द दिला होता की याच चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्याला टप्पावाढ दिली जाईल, परंतु मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला माननीय शिक्षण मंत्र्यांनी हरताळ फासलेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आज अकरा जुलैपासून आम्ही काळ्या फिती लावून काम करीत आहोत. शासनाने याचा विचार करावा. माननीय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की पुढील संच मान्यता झाल्यानंतर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये याची तरतूद करण्यात येईल. ही म्हणजे चक्क दिशाभूल आहे आणि याचा जाहीर निषेध करतो. शासनाने हा निर्णय बदलावा आणि अजूनही वेळ गेलेला नाही. निर्णय बदलून एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा देण्यात यावा ही घोषणा शासनानं करावी आणि राज्यातील शिक्षकांना दिलासा द्यावा. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा उग्र आंदोलन केले जाईल, याची नोंद महाराष्ट्र शासनाने घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
Dudhsakhar nine साठी धामोड प्रतिनिधी अरविंद पाटील सर.